आणि सरकारला विनंती करतोय की आम्ही आता शांत बसणार नाही. उद्या आज संध्याकाळपर्यंत आम्हाला निर्णय भेटला नाही तर उद्या आम्ही Mumbai बंदची हाक देणार आहोत आणि उद्यापासून पूर्ण Mumbai आम्ही बंद करून टाकणार. मग त्याला जबाबदार सर्वांना क्रांतिकारी जय भीम, जय शिवराय. आज अमरण उपोषणाचा पाचवा दिवस सुरू झालेला आहे, परंतु आतापर्यंत जी दखल सरकारने घेतली पाहिजे ती दखल घेतलेली नाहीये. काल रात्री बारा वाजता या जिल्ह्याचे पालकमंत्री दीपक केसरकर यांनी देखील या उपोषणाला भेट दिली. त्यांनी देखील आम्हाला आश्वासन दिलेलं आहे की आम्ही प्रस्ताव पुढे पाठवू. म्हणजेच एकंदरीत आम्हाला वेड्यात काढण्याचं पुन्हा काम हे सरकार करतंय का? आमची मागणी आहे. आज पाचवा दिवस आलेला आहे, भाईंची तब्येत या ठिकाणी बिघडलेली आहे, जीवाचं काही बरं वाईट होऊ शकतो, म्हणून <clears throat> एक जबाबदार मी व्यक्ती म्हणून आज आपल्या समोर लाईव्ह येतोय की आज संध्याकाळपर्यंत पाच वाजेपर्यंत जर सरकारमधलं <clears throat> मुख्यमंत्री साहेब असतील, उपमुख्यमंत्री असतील, अजित पवार असतील, फडणवीस साहेब असतील, एकनाथ शिंदे साहेब असतील, यांना विनंती करतोय की आपण या उपोषणाला येऊन भेट देऊन आपण जाहीर करावं की दादरचं नामांतर हे होईल आणि Chaityabhumi ते नाव देण्यात येईल. असं या ठिकाणी आपण जर जाहीर केलं तरच हे उपोषण आम्ही कुठेतरी थांबवू, अन्यथा आम्ही आमच्या जीवाची या ठिकाणी <clears throat> बाजी लावण्याचं काम या ठिकाणी करणार आहोत. आमचा जीव गेला तरी बेहतर. आणि सरकारला विनंती करतोय की आम्ही आता शांत बसणार नाही. उद्या आज संध्याकाळपर्यंत आम्हाला निर्णय भेटला नाही तर उद्या आम्ही Mumbai बंदची हाक देणार आहोत आणि उद्यापासून पूर्ण Mumbai आम्ही बंद करून टाकणार. मग त्याला जबाबदार इथलं सरकार, प्रशासन हे असेल, आमचा कुठल्याही प्रकारचा संबंध नसणार त्याला. <clears throat> आम्ही आमची आम्हाला असं वाटतं की हे सरकार करू शकतं का इतकं मोठे मोठे निर्णय या सरकारने, टिबल इंजिनच्या सरकारने हे घेतलेले आहे आतापर्यंत, तर हे निर्णय का फार मोठं त्यांना काय जास्त जड नाही. आणि अनेक वर्षाची मागणी आहे का दादरचं नामांतर झालं पाहिजे, Chaityabhumi हे स्थानक झालं पाहिजे. बरेच वर्ष याचा संघर्ष चालू आहे आणि खरंच हे सरकार जर आंबेडकरी विचाराचा असेल, फुलेशाहू आंबेडकरी विचाराचा असेल, त्यांना कुठेतरी असं वाटत असेल की बाबासाहेबांचं कार्य मोठं आहे, बाबासाहेबांचे या देशावर उपकार आहेत, बाबासाहेबांमुळे मी इथं मुख्यमंत्री झालेलो आहे, बाबासाहेबांमुळे मी या पदाचा लायक झालेलो आहे, तर त्यांना खरंच बाबासाहेबांची जाण असेल तर शंभर टक्के ते या दादरचं नामांतर केल्याशिवाय राहणार नाही. आणि मुख्यमंत्री साहेबांना विनंती करतो की आपण या ठिकाणी येऊन भाईंची विचारपूस करून, आंदोलनाची विचारपूस करून लवकरात लवकर आपण जाहीर करावं, नाहीतर उद्यापासून Mumbai बंद असणार म्हणजे असणार आणि याला जबाबदार इथलं सरकार असेल. जय भीम, जय शिवराय, जय संविधान, जय पॅन्थर.